महाराष्ट्रातील नद्या, धरणे व जिल्हे. पानशेत धरण अंबी नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मुळशी धरण मुळा नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. भाटघर धरण वेळवंडी नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. खडकवासला धरण मुठा नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. वीर धरण नीरा नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. वरसगाव धरण मुळा नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. माणिकडोह धरण कुकडी नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. डिंभे धरण घोड नदीवरती असून पुणे जिल्ह्यामध्ये आहे. भंडारदरा धरण प्रवरा नदीवरती असून अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. घाटघर धरण प्रवरा नदीवरती असून अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. गंगापूर धरण गोदावरी नदीवरती असून नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. दारणा धरण दारणा नदीवरती असून नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. चाकणपूर धरण गिरणा नदीवरती असून नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. जायकवाडी धरण गोदावरी नदीवरती असून औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. सिद्धेश्वर धरण दक्षिण पूर्णा नदीवरती असून हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. येलदरी धरण दक्षिण पूर्णा नदीवरती असून हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. कोयना धरण कोयना नदीवरती असून सातारा जिल्ह्यामध्ये आहे. धोम धरण कृष्णा नदीवरती असून सातारा जिल्ह्यामध्ये आहे. तोतलाडोह धरण पेंच नदीवरती असून नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. कान्हेर धरण वेण्णा नदीवरती असून सातारा जिल्ह्यामध्ये आहे. माजलगाव धरण सिंदफणा नदीवरती असून बीड जिल्हा. बिंदुसरा धरण बिंदुसरा नदीवरती असून बीड जिल्हा. राधानगरी धरण भोगावती नदीवरती असून कोल्हापूर जिल्ह्यात आहे. उजनी धरण भीमा नदीवरती असून सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. मोडकसागर धरण वैतरणा नदीवरती असून ठाणे जिल्ह्यात आहे. भातसा धरण भातसा नदीवरती असून ठाणे जिल्ह्यात आहे. धामणी धरण सूर्या नदीवरती असून ठाणे जिल्ह्यात आहे. तानसा धरण तानसा नदीवरती असून ठाणे जिल्ह्यात आहे.